Hi hello good morning friends, कशा आहात सगळे? मजेत ना? मी पण मजेत. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की आयुषची ट्रिप जाणार होती आणि त्याची शॉपिंग वगैरे सगळंच बाकी होतं. जास्त काय नाही, त्याला फक्त 2 शर्ट घ्यायचे होते. हा स्वेटर टाईपमध्ये शर्ट आणला मग मी जाऊन त्याच्यासाठी. असं उलनचा छान होता आणि थंडीचे दिवस आहे ना, त्याच्यामुळं असे उबदार कपडे असले ना की बाहेर फिरायला गेल्यावर जास्त थंडी वगैरे लागत नाही, त्याच्यामुळे तो एक शर्ट आणला. आणि हा एक आणला ब्लॅक कलरचा फॉर्मल शर्ट आहे प्रिंटेड. त्याने तसं काही सांगितलं नव्हतं मला की असं शर्ट आणते आण, पण तो म्हणजे शाळेत गेला होता ना, त्याच्यामुळे मी आणि सार्थक आम्ही दोघंच गेलो होतो त्याच्यासाठी शॉपिंग करायला. बाकी बिस्किटं वगैरे, आता मुलांना तर माहिती कुरकुरे वगैरे हे बिस्किट हेच खायला लागतं प्रवासात. त्याच्यानंतर छोटीशी कोलगेट आणली, एक छोटासा साबण आणला आणि हे तर पाहिजेच, कारण आता प्रत्येकजण आपलं आपलं आणतो, पण आपलं स्वतःचं पण पाहिजे. आणि त्याला शाळेतून आल्यावर फ्रेश झाल्यावर नेमका कपडे घालून पाहत होता बसतायत का नाही शर्ट, तर खूप छान दिसत होता तो शर्ट त्याला, एकदम हँडसम. आणि तेवढ्यात रुद्र आणि सीमा आली होती आणि हा दुसरा पण शर्ट त्याने घालून बघितला, तो पण खूप छान दिसत होता. तुम्हाला कसा वाटतंय कमेंट करून सांगा मला. त्याच्यानंतर संध्याकाळी ना फायनली त्यांना 11:30ला क्लासवर बोलवलं होतं सरांनी सगळ्याच मुलांना, कारण हजेरी पण घ्यायची होती, हमीपत्र पण गोळा करायचं होतं आणि जबाबदारीचं काम असतं, त्याच्यामुळे थोडं लवकरच बोलवलं होतं. आणि इथे माझं चाललं होतं काहीतरी 10 वाजता माझं चाललं होतं इथं त्याची बॅग भरून द्यायचं काम. आधी ना लिस्ट बनवून घेतली सगळी काय काय वस्तू न्यायच्यात त्या, आणि सगळ्या एकदा बेडवर सगळ्या एकदाच आणून ठेवल्या. आणि मग व्यवस्थित त्याला मी सगळे कपडे वगैरे असं त्याच्यासमोरच बॅग भरली, म्हणजे तुला जे पाहिजे ते तोच कप्पा खोल, कारण ह्या बॅगला आहे ना खूप कप्पे आहेत. आणि ही छोटीशी दिसते ना, मी आता दाखवली ती ती गंध आहे, अष्टगंध. काही न्यायला विसरेल पण कपाळावर लावायला अष्टगंध न्यायला विसरणार नाही. दोघांचं पण तसंच आहे, घराबाहेर पडताना म्हणजे रोज डेलीमध्ये कपाळाला अष्टगंध असतोच. आणि तेलाची बॉटल प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये रॅप करून दिली, कारण तेलाचा काय भरोसा नाही, कधी पण ते लीक होऊन कपडे पण बॅग पण खराब करेल म्हणून. आणि बाकी सगळं मेकअपचं सामान वरच्याच कप्प्यात भरलं. मेकअपचं म्हणजे पावडरचा डबा, तेलाची बॉटल, कंगवा आणि अष्टगंध एवढं. आणि बाकी कपडे मधल्या कप्प्यात भरली आणि अशी मस्त बॅग पॅक केली. नंतर सार्थकने त्याला सगळ्या बाजूनी हे टच बटन सारखे नाही का त्याचे हे लावायला हुक सारखं ते सगळं पूर्ण पॅक केली. त्याच्यानंतर त्याला डबा पण द्यायचा होता. सरांनी सांगितलं होतं की म्हणजे आज पोचले ते सकाळी 6:30ला, त्यांनी रायगड चढायला सुरुवात केली. सकाळीच मेसेज आला होता सरांचा ग्रुपवर. मग मी सरांनी सांगितलं होतं की एका वेळेसचा डब्बा घेऊन या, कारण रायगडावर आपण जेवण करणार आहे. त्याच्यामुळे मग डबा पण थोडासा लेटच केला, कारण म्हटलं नाही का खराब नको व्हायला, कारण रात्रभर किती थंडी असली ना तरी दिवसभर ऊन भरपूर असतं, त्याच्यामुळं मग मी त्याला डब्बा करून दिला. आता इथे सगळे आयुषची तयारी झाली, त्याने मस्त देवाचं दर्शन वगैरे घेतलं आणि आम्ही पण असं मस्त त्याला बाय बाय करण्यासाठी तयार झालो. टोपी वगैरे घातली, कारण बाहेर खूप थंडी आहे आणि हायवेला गेल्यावर तर खूपच थंडी वाजते. आणि बघा आयुष कसं नुसतं उतावळा झाला होता जाण्यासाठी. ट्रिप म्हणलं ना त्याला फार भारी वाटतं, फिरायची आवड आहे मुलांच्यात, एन्जॉय वेगळाच होता, आईवडिलांसोबत एन्जॉय होत नाही फिरायला गेल्यावर.
नंतर आम्ही गेलो तर रस्त्याला म्हणजे किती काहीतरी 11:30ला बोलवलं होतं, 11:15ला आम्ही घरातून निघलो. त्याच्यानंतर बऱ्याच वेळानंतर एक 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 बस आली आणि लाईनशीर अशा 4 बस होत्या आणि सगळ्यांचे पालक आले होते सोडवायला मुलांना. भरपूर पालक क्लासमध्ये सोडून निघून गेले. नंतर बराच फायनली 12:45 वाजता आहे ना ही पहिली बस निघाली आणि एका मागोमाग एक आहे ना सगळ्याच बस निघाल्या बघा. तर 12:45 वाजेपर्यंत आम्ही तिथेच थांबलो, कारण एवढी थंडी होती आणि आता तो गेल्याशिवाय तर काही पाय निघत नव्हता, त्याच्यामुळे आम्ही तिथेच थांबलो. आणि सगळ्या बस गेल्याच्या नंतर मग आम्ही पण घरी यायला निघालो. आणि ह्या लास्ट या बसमध्ये आयुष होता. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग बाय.